नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्रातील मुलांसाठी सर्वात मोठी बातमी. महाराष्ट्र सरकारने मुलांसाठीही लाडका भाऊ या योजनेला केली सुरुवात. या योजनेच्या माध्यमातून प्रति महिना दहा हजार रुपये मुलांना डीबीटी मार्फत दिले जाणार आहेत. तसेच या योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या कागदपत्राची आवश्यकता असणार आहे, तसेच शिक्षण, वय याची काही अट असणार आहे का, तसेच या योजनेचा अर्ज तुम्हाला ऑनलाईन असणार आहे की ऑफलाईन, याची सविस्तर माहिती आपण आपल्या Kiran Kalkumbe चॅनेलवर पाहणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून अशा नवनवीन योजनांची माहिती तुम्हाला मिळत राहतील. तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत तर दिनांक नऊ जुलै दोन हजार चोवीस रोजी हा GR प्रकाशित झालेला आहे मित्रांनो. तर यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, राज्यामध्ये युवक आपले शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी व्यवसायाच्या शोधात बाहेर पडत असतात मित्रांनो. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागते मित्रांनो. या समस्येमुळे युवक वर्गामध्ये बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत असतात मित्रांनो. यामध्ये बारावी पास, विविध ट्रेडमधील I T I पदवीधारक, पदवी आणि पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी उद्योग व बेरोजगार युवक यांना अभाव असल्याने युवकांना शिक्षणानंतर शिक्षणानंतर युवकांना शिक्षणानंतर अनुभवी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनास येत आहे मित्रांनो. यामध्ये यामध्ये तुम्ही बघू शकता मित्रांनो, राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास मान्यता देत आहे सरकार. या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचे स्वरूप. महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे मित्रांनो. या उप उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार आणि रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांच्या त्यांच्या आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. रोजगार इच्छुक उमेदवार आणि प्रशिक्षण देऊ इच्छिणारे उद्योजक विभागाचे संकेतस्थळावर सुलभतेने नोंदणी करतील मित्रांनो.
तर या ठिकाणी बघू शकता मित्रांनो तुम्ही, या उपक्रमाअंतर्गत या योजनेकरता विभागाच्या संकेतस्थळावर आवश्यक सुविधा उपलब्ध करून देण्यात येईल. योजनेचे कामकाज उदाहरणार्थ उमेदवाराची नोंदणी, आस्थापनाची नोंदणी, कार्यप्रशिक्षण व्यवसाय नोंदणी, उपस्थित नोंदविणे, विद्यावेतन अदा करणे, प्रशिक्षण रुजू समाप्ती अहवाल, अनुभव प्रमाणपत्र इत्यादी बाबी ऑनलाईन पद्धतीने करण्यात येतील मित्रांनो. सदर योजनेसाठी आपण पात्रता बघूया मित्रांनो. उमेदवाराचे किमान वय अठरा व कमाल वय पस्तीस वर्ष असावे. म्हणजे कमीत कमी वय जे या प्रशिक्षणासाठी अर्ज करू इच्छितात मित्रांनो त्यांचं कमीत कमी वय अठरा तर जास्तीत जास्त वय पस्तीस वर्ष असावे. उमेदवाराची किमान शैक्षणिक पात्रता बारावी पास, I T I, पदविका, पदवी, पदवीधर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागी पात्र असणार नाहीत मित्रांनो. उमेदवार हा महाराष्ट्राचा रहिवासी असावा. उमेदवार आधार नोंदणी असावी. उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे, म्हणजे तुमचं आधार आणि बँक खाते लिंक असावे मित्रांनो. ठीक आहे. उमेदवार कौशल्य रोजगार उद्योजकता आयुक्तालयाच्या संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा मित्रांनो. या ठिकाणी महत्त्वाची माहिती आहे, तुम्ही व्यवस्थित बघू शकता मित्रांनो. ठीक आहे. त्यानंतर या ठिकाणी सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी हा सहा महिने असेल. सदरच्या सहा महिन्याच्या कालावधीसाठी उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल मित्रांनो. ठीक आहे. तर तुम्ही बघू शकता विद्यावेतन आपण बघणार आहोत किती आहे दर महिना. बारावी पास विद्यार्थ्यांना सहा हजार रुपये देण्यात येणार आहेत. I T I पदविकांना आठ हजार रुपये देण्यात येणार आहे. पदवीधर पदव्युत्तरांना दहा हजार रुपये महिना देण्यात येणार आहे मित्रांनो. या योजनेअंतर्गत उपरोक्त तक्त्यात वरील दरमहा विद्यावेतन रक्कम शासनाद्वारे प्रशिक्षणार्थ्यांना अदा करण्यात येईल. प्रशिक्षणादरम्यान प्रशिक्षणार्थ्यांनी दैनिक हजेरी संबंधित आस्थापना उद्योग ऑनलाईन पद्धतीने घेण्यात येईल मित्रांनो. सदर ऑनलाईन उपस्थितीच्या आधारे प्रशिक्षणाचे विद्यावेतन प्रशिक्षणार्थ्याच्या थेट बँक खात्यात ऑनलाईन पद्धतीने दरमहा जमा करण्यात येणार आहे मित्रांनो. हे हे विद्यावेतन तुम्हाला डायरेक्ट तुमच्या बँक खात्या ऑनलाईन भेटणार आहे मित्रांनो. त्या पद्धतीने आपण शासनामार्फत देण्यात येणाऱ्या दहा हजार रुपये प्रति महिना या योजनेची माहिती पाहिलेली आहे मित्रांनो. तर या योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर तर सदर योजनेसाठी तुम्हाला अर्ज करायचा असेल तर अर्जाचे अर्ज ऑनलाईन असणार आहे की ऑफलाईन ही माहिती येताच आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळणार आहे मित्रांनो. त्यासाठी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे नवीन अपडेट तुम्हाला लगेच मिळेल. धन्यवाद.